नमस्कार, मी गणेश तुकाराम शिंदे आपणा सर्वांचं आपल्या अण्णा या यूट्यूब चॅनलवर स्वागत करत आहे. महाराष्ट्रातील जवळपास तेरा ते पंधरा जिल्ह्यांना अतिवृष्टी आणि पुरामुळं मोठं जिल्ह्यात अतिवृष्टी आणि पुरामुळं मोठं नुकसान झालेलं आहे. सर्वात अधिक या नुकसानीचा फटका हा शेतकऱ्यांना बसला आहे. त्यामुळं शेतकरी वर्गाला राज्य शासनानं मदत करा जाहीर करा लवकरात लवकर द्यावी अशी मागणी शेतकऱ्याकडून होत आहे. आणि काल केंद्रीय गृहमंत्री तथा सहकार मंत्री अमित शहा हे अहिल्यानगर जिल्ह्याच्या दौऱ्यावर होते. ते परवा रात्री शिर्डीत मुक्कामाला होते आणि काल त्यांच्या हस्ते लोणी येथील सहकार महर्षी बाळासाहेब सहकार महर्षी विखे पाटील या कारखान्यातील कारखान्याचं विविध कामांचा शुभारंभ त्यांच्या हस्ते झाला. त्यानंतर कोपरगाव येथील शंकरराव कोल्हे सहकारी साखर कारखान्यानं नव्यानं सुरू केलेल्या सी एन जी गॅस आणि तेथील विविध प्रकल्पाच्या शुभारंभाला ते उपस्थित होते. यावेळी त्यांनी महाराष्ट्रातील ज्या तेरा पंधरा जिल्ह्यांना अतिवृष्टी आणि पुराचा तडाखा बसला आहे तेथील शेतकऱ्यांना शेतकऱ्यांच्या पाठीशी केंद्र सरकार खंबीरपणे उभे राहील उभे राहील असं सांगत राज्य सरकारनं लवकरात लवकर नुकसानीचा अहवाल पाठवावा. अहवाल प्राप्त होताच पंतप्रधान नरेंद्र मोदी भरीव अशी मदत राज्य सरकारला करतील आणि शेतकऱ्याच्या पाठीशी खंबीरपणे मग राज्य सरकार उभा राहील असं त्यांनी जाहीर केलं. आता राज्य शास शासन कधीपर्यंत हा नुकसानीचा अहवाल केंद्र सरकारला पाठवतं आणि मग केंद्र त्यावर कधी निर्णय घेतं याकडं संपूर्ण महाराष्ट्रातील शेतकरी बांधवांचं लक्ष लागून राहणार आहे हे मात्र नक्की. घराला लागलेल्या वाळवी, घरात फिर सर्वत्र फिरणारी झुरळं यापासून तुम्हाला संरक्षण हवं तर एक वेळ तुम्ही शार्प पेस्ट कंट्रोलचा फोन क्रमांक चौऱ्याण्णव बावीस शहाण्णव ऐंशी सत्याऐंशीवर संपर्क साधा आणि वाळवी, झुरळ, उंदीर, ढेकूण आदीपासून संरक्षण मिळवा. Sharp pest control. Dharashiv जिल्ह्यातील सिद्धिविनायक ॲग्रीटेक, धाराशिव साखर कारखाना आणि जागजी येथील एन व्ही पी गुळ पावडर उद्योग या तिन्ही कारखान्यांचे गळीत हंगाम नुकतेच सुरू झाले आहेत. काल पाच ऑक्टोबर रोजी जागजी येथील एन व्ही पी शुगरच्या दुसऱ्या गळीत हंगामाचा शुभारंभ हरिभक्त पारायण हासेगावकर महाराज यांच्या हस्ते आणि हरिभक्त परायण जिल्हा धाराशिव जिल्हा जनता सहकारी बँकेचे चेअरमन वसंतराव नागदे यांच्या प्रमुख उपस्थितीत पार पडला. या कार्य या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी रंग जागजी येथील ज्येष्ठ नागरिक रंगनाथ सावंत गुरुजी हे होते, तर प्रमुख पाहुणे म्हणून स्वराज ट्रॅक्टर टेंभुर्णी, सुभद्रा मोटार्स बोरगाव यांचे या दोन फर्मचे प्रमुख हिम्मतराव पाटील, कडकनाथवाडी येथील विश्वनाथ पाटील, आमदार उमरगा लोहाऱ्याचे आमदार प्रवीण स्वामी, युवा नेते अजिंक्य पाटील आदी उपस्थित होते. कारखाना कारखान्याचं अगदी सूक्ष्म नियोजन आणि शेतकऱ्यांत विश्वास निर्माण करण्यात या कारखान्याचे चेअरमन नानासाहेब उर्फ बालाजी पाटील हे यशस्वी ठरले असल्यामुळं हा एन व्ही पी शु शुगर्स हा कारखाना दिवसेंदिवस प्रगतीच करत राहील असा विश्वास हरिभक्त पारायण संदीपान महाराज हासेगावकर यांनी यावेळी व्यक्त केला.
चेह तुमचा चेहरा बघ बघून लोक तुमच्या जवळ येत नसतात, तर तुमचा व्यवहार, तुम्ही लोकांप्रती कसे वागता याकडे बघून लोक तुमच्या जवळ येत असतात. त्यामुळं असं वागणाऱ्या वाग जिथं व्यवस्थापन असतं त्या कारखान्यालाच लोक ऊस देत असतात. अगदी आपल्या ऊसाच्या शेतीजवळ कारखाना असूनही तिथला व्यवहार योग्य नसेल तर शेतकरी बांधव तेथे ऊस गा गाळपाला पाठवत नाही. तो लांब असला तरी त्या लांबच्या कारखान्याला ऊस पाठवत असतो, हे तुम्ही पाहत आतापर्यंत पाहत आला असालच. असं या कार्यक्रमावेळी मार्गदर्शन करताना जनता सहकारी धाराशिव जनता सहकारी बँकेचे चेअरमन हरिभक्त परायण वसंतराव नागदे यांनी या कार्यक्रमाला <clears throat> कारखान्याचे ज्येष्ठ मार्गदर्शक आप्पासाहेब पाटील, धनंजय पाटील, कृष्णा पाटील हे उपस्थित होते. यावेळी बोलताना कारखान्याचे चेअरमन नानासाहेब उर्फ बालाजी पाटील यांनी आपण यावर्षी कमीत कमी पावणे दोन लाख टन ऊसाचं गाळप करण्याचं उद्दिष्ट ठरवलं असून आज जरी आपण मोळी पूजनाचा कार्यक्रम केला असला तरी शेतात असलेला चिखल, त्यामुळं शेतात ऊस तोडीसाठी जाणं शक्य होणार नाही. त्यामुळं पुढील दहा दिवसात आपण प्रत्यक्षात ऊसतोड आणि गाळपाला प्रारंभ करणार असल्याची माहितीही त्यांनी दिली. कळंब तालुक्यातील चोराखळीच्या शिवारात असलेल्या धाराशिव साखर कारखान्याचा सोळाव्या गळीत हंगामाचा प्रारंभ एक ऑक्टोबर रोजी झाला. एक ऑक्टोबर रोजी हरिभक्त पारायण प्रकाश महाराज बोधले यांच्या हस्ते पार पडला. या कार्यक्रमाला कारखान्याचे सर्व प्रमुख, त्याचबरोबर येरमाळा येथील ज्ञानदेव विद्यालयाचे प्राचार्य सुनील पाटील आदी मंडळी उपस्थित होती. हा कारखाना माढ्याचे आमदार अभिजित पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली योग्य अशा पद्धतीनं चालविला जातो. शेतकऱ्यांनाही या कारखान्यावर विश्वास आहे.
धाराशिव येथील सिद्धिविनायक ॲग्रीटेकचा देवकुरुळी तालुका तुळजापूर येथे असलेल्या सिद्धिविनायक ॲग्रीटेक या गुळ पावडर निर्मिती कारखान्याच्या गळीत हंगामाचा शुभारंभ सिद्धिविनायक ग्रुपचे सर्वेसर्वा असलेल्या आणि भारतीय जनता पक्षाचे जिल्हाध्यक्ष व सोलापूर जनता सहकारी बँकेचे संचालक दत्ताभाऊ कुलकर्णी यांच्या मातोश्रींच्या हस्ते पार पडला. या कार्यक्रमाला दत्ताभाऊ कुलकर्णी, सिद्धिविनायक ॲग्रीटेकचे एम डी गणेश कामटे, सिद्धिविनायक मल्टीस्टेटचे एम डी आणि सिद्धिविनायक ग्रुपचे सर्व संचालक मंडळ उपस्थित होतं. परवा रात्रीच्या पावसानं कळंब वाशी या तालुक्यात हाहाकार माजवला होता. अतिपावसामुळं वाशिरा, तेरणा, मांजरा नद्यांना पूर आला. अनेक मोठ्या होड्यांना पण पूर पूर आला होता. त्यामुळं अनेक गावाशी गावांचा काही तासासाठी काल संपर्क तुटलेला दिसून आला. अनेक ठिकाणच्या पुलावरून पुराचं पाणी वाहत होतं. कळंब तालुक्यातील पाडोळी नायगाव येथे काल दुर्द दुर्दैवी घटना घडली. सकाळी शेतात दूध आणण्यासाठी गेलेले शेतकरी जोशी हे परतत असताना निपाणी ते पाडोळी या रस्त्यावरील पाझर तलावावरून त्याच्या याच्या भिंतीवरून वाहत असलेलं पाण्यानं एकदम जोर घेतला आणि त्या जोराच्या पाण्याच्या प्रवाहात जोशी वाहून गेले. त्या ज्या ठिकाण ज्या त्या रस्त्यावरून अर्ध्या किलोमीटरवर मग त्यांचा मृतदेह सापडला. जोशी यांचं झालेल्या निधनाबद्दल संपूर्ण पाडोळी गावात हळहळ काल व्यक्त करण्यात आली होती. जोशी हे शिराढोणचे ज्येष्ठ पत्रकार जगदीश जोशी यांच्या कुटुंबातील एक व्यक्ती आहे. आज कालच्या पावसा रात्रभर झालेल्या पावसामुळं अनेक गावात पाणी शिरलं होतं, घराघरात पाणी होतं, अनेक शेतांचंही त्यामुळं नुकसान झालं. आणि मग या नुकसानीची पाहणी करण्यासाठी खासदार ओमप्रकाश भूपालसिंह उर्फ पवनराजे निंबाळकर, तुळजापूरचे आमदार राणा जगजितसिंह पाटील, कळंबचे शिवसेना नेते अजित पिंगळे यांच्याबरोबर माजी आमदार ज्ञानराज चौगुले हे जागोजागी जाऊन नुकसानीची पाहणी करताना दिसून येत होते. आता परत पाऊस कधी थांबेल याकडं शेतकरी शेतकरी बघ ते लवकर पाऊस थांबावा आणि थोडं फार शेतात उरलेलं पीक तरी काढता यावं हीच भावना त्यांच्या मनात आहे. आता तसं घडलं तर बरं होईल असं सर्व शेतकरी बांधवांना वाटत आहे. आज आपण इथंच थांबतोय. तुम्ही आपल्या अण्णा हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा आणि कमेंट्स पण नोंदवा. धन्यवाद.